श्री सिद्धनाथ शिक्षण संस्था दहिवडी संचलित ISO मानांकित व शाळा सिद्धी ए ग्रेड प्राप्त सातारा जिल्ह्यातील पहिली सेमी इंग्रजी शाळा असलेल्या आदर्श विद्यालयाचे वार्षिक स्नेहसंमेलन रविवारी संध्याकाळी मोठ्या दिमाखात संपन्न झालं. या अभूतपूर्व सोहळ्यासाठी ग्रामविकास व पंचायत राज मंत्री जयकुमार गोरे यांनी आवर्जून उपस्थिती लावली होती. माणचे सुपुत्र व धाराशिवचे जिल्हाधिकारी सचिन ओंबासे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या सोहळ्यासाठी दैनिक तरुण भारतच्या सातारा आवृत्तीचे प्रमुख दीपक प्रभावळकर तसेच संस्थेचे संस्थापक अध्यक्ष RB Jadhav, सचिव सौ शीला जाधव तसेच संचालक मंडळ, पालक, पत्रकार व शुभचिंतक उपस्थित होते. विद्यालयाचे मुख्याध्यापक लालासाहेब दडस यांनी सर्वांचं स्वागत केलं. विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या कलागुणांनी उपस्थित सर्वच जण भारावून गेल्याचं यावेळी पाहायला मिळालं. यावेळी मंत्री जयकुमार गोरे काय म्हणालेत पाहूया.
तिच्या माण तालुक्याच्या वैभवात भर पाडणारी आणि शैक्षणिक क्रांती घडवणारी आदर्श प्राथमिक विद्यालय ही शाळा आणि या शाळेचा वार्षिक स्नेहसंमेलन. हा दोन्ही हात वर करायचा. हे आमचा सचिन ओंबासे सुपुत्र आणि ज्यानं आपल्या कर्तृत्वानं प्रचंड अशी उत्तुंग भरारी घेतली आणि आज धाराशिव जिल्ह्याचे कलेक्टर म्हणून माझ्या माहितीप्रमाणे प्रशासकीय क्षेत्रातली जिल्हा स्तरावरची सगळ्यात मोठी पोस्ट की जी जिल्हा चालवणारी असते आणि ती या शाळेचा विद्यार्थी आहे याचा आपल्या सगळ्याच विद्यार्थ्यांना मनापासूनचा अभिमान आहे, आनंद आहे. म्हणून आपल्या सगळ्यांना सांगितलं की आज आमचा सचिन आज या शाळेच्या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणाने अध्यक्ष म्हणून लाभला आहे. आमचे जाधव दाम्पत्य, त्यांनी या शाळेला वाढवलं, फुलवलं, मोठं केलं. ते दोघंही या ठिकाणी संस्थापक उपस्थित आहेत, त्यांचे मनापासून स्वागत करतो. त्या शाळेचे मुख्याध्यापक आणि माझे मित्र सन्माननीय दडस सर, त्यांच्या आग्रह आग्रहास्तव, किंबहुना त्यांनी एकदा सूचना केली आणि आग्रह केल्यावर नाही हा शब्द नाही आहे. एवढी अडचण होती, एवढा प्रॉब्लेम होते, तरी पण तिच्या आग्रहानं सोडला नाही. शेवटी भाऊ तुम्ही येणारच आहे तर मग इकडं थोडा वेळ काढा. पण दहिवडी शहरातल्या पहिल्या सार्वजनिक कार्यक्रमाला मी मंत्री झाल्यावर येण्याचा योग आला मला तो या आदर्श शाळेमध्ये, याचा मला अभिमान आहे की आमचे आदरणीय गडद सर, शाळेचे सगळे शिक्षक, शाळेचे सगळे पालक, शाळेतल्या विद्यार्थ्यांचे पालक, विद्यार्थी, सगळ्या अंगाने काम करणारे हे व्यक्तिमत्व आहे. गावाच्या समाजाच्या राजकारणामध्ये तिथेही ताकदीनं उभा असणारा माझा सहकारी या निमित्तानं या शाळेचं मुख्याध्यापक म्हणून काम करतो, याचा आपल्या सगळ्यांना आनंद आहे. आज मी फार काही बोलणार नाही, वास्तविक मला जायचं होतं आणि जायचं का आलाय की आपल्या पाल्यानं वर्षभरात काय केलं, एखादा छोटा मोठा इव्हेंट असतो, कार्यक्रम असतो, आणि मला वाटतं स्टेजवर तो मुलगा परफॉर्मन्स करत असताना बघण्यामध्ये जो आईच्या चेहऱ्यावर आनंद असतो, जो वडिलांच्या चेहऱ्यावर आनंद असतो, त्याच्यापेक्षा दुसरं काय असू शकत नाही. तेव्हा
वेगवेगळे कार्यक्रम असतात, बऱ्याच वेळा वक्तृत्व स्पर्धा असतात. ह्याच्यामध्ये बऱ्याच वेळा आपल्याला ग्रामीण भागात लक्षात येत नाही की याच्यामुळे आपल्या पर्सनॅलिटीचा एक पार्ट असतो आपल्याला बोलण्याचे, कारण का असं प्रत्येक ठिकाणी तुम्हाला तुमचं मत मांडायचं असतं, तुमचे कलागुण असतात त्याचा सादर करण्याची तुम्हाला सवय होते. तर हे पूर्ण आपले व्यक्तिमत्व या विकासामध्ये अभ्यास बरोबरच खेळ आहे, त्याच्याबरोबर आपला जे बोलण्याचे स्किल्स आहेत, कोणाकडे डान्स असते, गाणं म्हणण्याचे स्किल असते किंवा एखादं वाद्य वाजवण्याचे स्किल्स असतात, तर ते आपण नक्कीच डेव्हलप केलं पाहिजे. कारण काय होतं, आपण जेव्हा प्रोफेशनल लाईफमध्ये जातो तेव्हा मग बऱ्याच वेळा आपण एकटेच असतो, तेव्हा आपल्याला म्हणजे आपलं स्वतःचं पण मनोरंजनासाठी आणि आपल्या एक स्वतःचं काय म्हणतो पर्सनल इंटरेस्ट क्रिएट होण्यासाठी, की ज्याला हॉबी म्हणू आपण, त्यासाठी असा कुठलाही एक छंद आपल्याला असला पाहिजे. आणि शाळेत असताना जेव्हा तुमचं हे असेल तेव्हा एन्जॉय करा आणि जेव्हा तुमच्या परीक्षेचा काळ असेल मग 15 दिवस महिनाभर व्यवस्थित अभ्यास करा. आपल्या सारख्या भागामध्ये बाकी आपल्याकडे फारशी काही शेती चांगली नाही आहे, दरवर्षी 2-3 वर्षांत दुष्काळ असतो, त्यामुळं आपल्याकडं शिकून चांगल्या प्रोफेशनल जे काही आपण करू शकतो, शिक्षण असेल, इंजिनिअरिंग असेल, मेडिसिन असेल, त्या सर्व क्षेत्रामध्ये पुढच्या उच्च शिखरं जे असतील त्यात जाण्याचा प्रयत्न करा. सर्वांना शुभेच्छा देतो आणि सर्व विद्यार्थ्यांना त्यांच्या भविष्यातील शैक्षणिक वाटचालीसाठी सुद्धा शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आपला आवाज न्यूजसाठी महेश शिंदे पाटील, दहिवडी.